हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळ्याजणी? सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Durga Patil. तर इथं मी वरण भाताची रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. तर इथं तुरीच्या डाळीचं वरण करत आहे. डाळ दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. हे पहा, अशा पद्धतीनं धुवून घेतलेली आहे डाळ. त्यामध्ये पाणी टाकायचं, हळद, मीठ व थोडं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे शिट्टी होते वेळेस पाणी बाहेर येत नाही, त्यामुळे तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. मी एका शेगडीवर डाळ शिजवायला ठेवलेली आहे. तर ताईंनो, माझ्या मुलांना व मिस्टरांना कुकरमधला भात आवडत नाही, त्यामुळे मी दुसऱ्या शेगडीवर तांदूळ धुवून ठेवलेले आहेत. मीठ टाकून घेतले. एकीकडे वरण शिजते, एकीकडे भात होते.
तर हॅलो, आमच्या इथला फ्रेश कढीपत्ता दाखवते, चला. हे पहा, असं आहे माझ्या गॅलरीमध्ये.
हे पहा, असं आहे आमच्या गॅलरीमध्ये झाड. आमच्या घरमालकानं लावलेलं आहे कढीपत्त्याचं झाड. त्याची उंची एवढी आलेली आहे की माझ्या गॅलरीत आलेला आहे तो झाड. मी भाजी व स्वयंपाक करते वेळेस इथल्या इथं फ्रेश तोडून घेत असते कढीपत्ता.
लसूण आणि जिऱ्याची पेस्ट ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. सांबार मसाला, कांदे कट करून घेतलेले आहेत. हे आत्ता आपलं फ्रेश तोडलेलं कढीपत्ता, टोमॅटो, थोडीशी चिंच. मी टोमॅटो आणि चिंच दोन्ही टाकत असते, छान लागते.
इथं हिंग व कोथिंबीर नाही आहे माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका.
हे आपण आता डाळ शिजवायला टाकली होती ना, ती मी रवीनं घोटून घेतलेली आहे.
हे पहा, शेगडीवर मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकले. तेल थोडं गरम झाल्यानंतर जिरे मोहरी टाकले. जिरे मोहरी तडतड तडतडल्यानंतर कांदा व कढीपत्ता टाकून घेतले. कांदा थोडंसं लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली लसण व जिरेची पेस्ट टाकायचं. कांदा, लसण जिऱ्याची पेस्ट, कढीपत्ता छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो टाकायचं. टोमॅटो थोडं परतून घ्यायचे.
लाल तिखट, हळद व चवीनुसार मीठ, सांबार मसाला. हे असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आणि हो, आपण अगोदर पण टाकलेलं आहोत हळद आणि मीठ, लक्षपूर्वकच टाकायचं. इथं चिंच कोळून टाकलेली आहे. छान तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर डाळ टाकून घ्यायचं. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. चिंच व टोमॅटो टाकले, त्याला बॅलन्स करण्यासाठी इथं गूळ टाकलेला आहे. हे पहा, आपलं भात तयार झालेला आहे. वरणाला पण छान उकळी आलेली आहे. कोणाकोणाला आवडते असं गरम गरम वरण भात, नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्लीज मला सपोर्ट करा. तर या इथं गरम गरम वरण भात तूप जेवायला. कसं झालेलं आहे ते पण सांगा. तर माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बस आजच्या व्हिडिओमध्ये.